नमस्कार, दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विषयावर येतो. दिवे लावले पण घरातला आनंद हरवला, कारण दारूच्या व्यसनानं घरचं सुखच हरवलं. कधी वाटलं नव्हतं की आनंद हरवला, कारण दारूच्या व्यसनानं घरचं सुखच हरवलं. पण अजूनही वेळ गेली नाही, उशीर झाला नाही, कारण आयुष्य पुन्हा बदलता येतं. पंचकर्म, ध्यान आणि औषधी उपचार शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करतात आणि हे उपचार आमच्या ठिकाणी आपण करून घेऊ शकतात. दारू सोडणं म्हणजे शिक्षा नाही, ती खरी आणि अगदी खरी स्वातंत्र्यप्राप्ती आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि आपल्या घरा परिवारासाठी हे आवर्जून लागूही केलं पाहिजे. या दीपावलीत द्या स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला व्यसनमुक्तीची खरी भेट. हीच दिवाळीची हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. तर आपणासही आमच्या ठिकाणी याबद्दल विशेष उपचार घेण्याची आवश्यकता आहे आणि गरज आहे तर भेट द्या Spandan clinic and Panchakarma centre, Khurpe petrol pump शेजारी, मेहकर रोड, सिंदखेड राजा. आणि व्यसनाच्या या जाळातून कायमस्वरूपी मुक्त व्हा. धन्यवाद.